रोज नाश्त्याला तेच तेच पोहा उपमा खाऊन कंटाळा येतो आणि त्यामध्ये जर रविवारचा म्हणजे सुट्टीच्या दिवशीचा नाश्ता असेल तर काहीतरी वेगळं आणि चविष्टच खावंसं वाटतं. मग सुट्टीच्या दिवशी हा नाश्ता तुम्ही नक्कीच करू शकता. चवीला खूप जास्त अप्रतिम आणि घरातल्या साहित्यामध्ये तयार होतो. याआधी तुम्ही असा नाश्ता कधीच खाल्लेला नसेल. तुम्ही बघू शकता हा नाश्ता अगदी पुरीसारखा टम्म फुगलेला आहे आणि खूप जास्त मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि मेन म्हणजे मस्त याला जाळीसुद्धा आलेली आहे. इनो, सोडा, दही काहीही न वापरता मस्त जाळीदार असा नाश्ता तयार होतो. तुम्हाला या नाश्त्याची रेसिपी नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे तुम्ही आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला तांदूळ लागणार आहेत, तर इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि हे रेशनचे तांदूळ आहेत. तुम्ही तुमच्या घरी असलेला कुठला पण तांदूळ इथे वापरू शकता. दोन वाटी तांदूळासाठी आपल्याला एक वाटी चणा डाळ घ्यायची आहे, म्हणजेच तांदूळाच्या अर्धी चणा डाळ घ्यायची आणि चणा डाळीच्या अर्धी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे, म्हणजे अर्धी वाटी उडद डाळ आपण इथे घेतलेली आहे. सर्व छान एकत्र करून घ्यायचं आणि दोन ते तीन पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन वाटी तांदूळासाठी आपण एक वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ इथे घेतलेली आहे. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी टाकायचं, तर तांदूळ आणि डाळ व्यवस्थित भिजल्या जातील इतपत आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून कमीत कमी चार ते पाच तासांसाठी याला भिजवून घ्यायचं आहे. जवळपास पाच तास झाले मी याला भिजवत ठेवलेलं होतं, तर तुम्ही बघू शकता चणा डाळ मस्त भिजली गेलेली आहे. डाळ आणि तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, तर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये सर्व पाणी नितळून आपल्याला डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण लावून मिक्सरला एकदम बारीक याला वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर डाळ आणि तांदूळ भिजवताना जे पाणी वापरलं तेच पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता, पण मी वेगळं पाणी वापरलेलं आहे. इथे मिक्सरला तुम्ही बघू शकता छान बारीक असं मी याला वाटून घेतलेलं आहे. वाटून घेतलेले डाळ आणि तांदूळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने उरलेलं सर्व आपण मिक्सरला वाटून घेऊ. सर्व तांदूळ आणि डाळ मिक्सरला छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण चमच्याने एकत्र करून घ्यायचं आहे. तांदूळ आणि डाळ वाटत असताना त्यामध्ये एकाच वेळेस खूप जास्त पाणी टाकायचं नाही. इडली आणि डोस्याचं जसं मिश्रण असते तसंच मिश्रण आपल्याला इथे लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे वाटत असताना शक्य तितकं बारीक याला वाटून घ्यायचं, कुठेही जाड राहता कामा नये. यावरती झाकण ठेवायचं आणि कमीत कमी एक तासांसाठी याला मुरवत ठेवायचं आहे. नाश्त्याचं पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी मस्त चमचमीत भाजी करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये तीन पळी तेल टाकलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर एक तमालपत्र तोडून टाकायचं नंतर एक मोठी वेलची आणि एक छोटी वेलची, थोडंसं स्टार फूल, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं, नंतर एक चमचा कसुरी मेथी या पद्धतीने हातावरती चोळून तेलामध्ये सोडायची आहे. पाच ते दहा सेकंद हे सर्व साहित्य तेलावरती परतून घ्यायचं. नंतर मध्यभागी चिरा पाडून घेतलेल्या दोन हिरव्या मिरच्या यामध्ये टाकायच्या. उभे चिरलेले आल्याचे काप टाकायचे. एक चमचा आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आणि तेलावरती थोडा वेळ परतून घ्यायची. जवळपास दहा ते पंधरा सेकंद आलं आणि लसूण तेलावरती परतून घेतल्यानंतर उभा चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा यामध्ये टाकायचा आहे. इथे कांदा आपल्याला खूप जास्त तांबूस रंग येईपर्यंत सुद्धा परतायचा नाही आहे, तर फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता कांदा हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि छान मोकळा सुद्धा झालेला आहे. यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे. तर एक छोट्या आकाराचा टोमॅटो मी यामध्ये टाकलेला आहे. टोमॅटो मऊ होत आहे तोपर्यंत आपण यामध्ये लागणारे सर्व पावडर मसाले बघून घेऊ. इथे मी पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा किचन किंग मसाला आणि थोडंसं तिखट लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि दीड चमचा बेडगी मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ यामध्ये घेतलेलं आहे. घेतलेले सर्व सुके मसाले तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि कमी ते मध्यम आचेवरती जवळपास अर्धा मिनिटभर तेलावरती परतून घ्यायचे आहेत. इथे दीड चमचा बेडगी मिरची पावडर हा भाजीला रंग छान येण्यासाठी वापरलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकलीत तरी सुद्धा चालेल. भाजीला थोडासा टँगी फ्लेवर येण्यासाठी यामध्ये मी दोन चमचे टोमॅटो केचप टाकलेला आहे. तुम्हाला ही भाजी जरा देखील आंबट नको असेल तर तुम्ही टोमॅटो केचप कमी टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. सर्व छान एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. यामध्ये मी दीड ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी आणि मसाले छान एकत्र करून घ्यायचे आणि पाण्याला मोठ्या आचेवरती उकळी काढून घ्यायची आहे. रस्स्याला मस्त उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करायचा. आपण आज ही बटाट्याची भाजी करणार आहोत, तर त्यासाठी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकळून त्याची साल काढून याला स्मॅश करून घेतलेला आहे. हे दोन्ही बटाटे आपल्याला रस्स्यामध्ये सोडायचे आहेत आणि रस्स्यामध्ये छान एकत्र करून घ्यायचे आहेत. या स्टेजला ही भाजी तुम्हाला घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी टाकू शकता. तर यावरती झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिट याला मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. जवळपास पाच ते सात मिनिट झाले भाजी शिजवून होत आहे आणि झाकण काढून बघू शकता भाजीने मस्त तेल सोडलेलं आहे आणि रस्सा सुद्धा आधीपेक्षा थोडासा घट्ट झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. गॅस बंद करून भाजीमध्ये कोथिंबीर टाकली तर ती काळी पडत नाही आणि आहे तशी छान दिसते. भाजी थोडा वेळ थंड झाल्यानंतर त्याचा रंग आणि छान येतो. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा भाजी थोडीशी दाटसर सुद्धा झालेली आहे आणि रंग सुद्धा थोडासा डार्क झालेला आहे. इथे आपली टोमॅटो बटाटा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी बाजूला ठेवून देऊ आणि मस्त गरम गरम नाश्ता बनवू. जवळपास दोन तास झाले मी हे मिश्रण बाजूला ठेवलं होतं. तुम्ही घाईच्या वेळेस एक तास सुद्धा ठेवू शकता आणि आधीपेक्षा बघू शकता थोडंसं घट्ट सुद्धा झालेलं आहे.
या बॅटरमध्ये एक हिरवी मिरची मस्त बारीक चिरून टाकायची आहे. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, पाव चमचा यामध्ये हळद टाकायची, अगदी थोडंसं जिरं टाकायचं. नंतर अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा यामध्ये धने पावडर टाकायची आहे आणि एक चमचा यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. तुमच्याकडे विकतची ही आलं आणि लसूणची पेस्ट नसेल आणि जिरे पावडर नसेल तर डाळ आणि तांदूळ वाटत असताना त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, थोड्याशा लसूण पाकळ्या आणि दोन ते तीन आल्याचे काप टाकून वाटून घ्यायचं. माझ्याकडे आलं आणि लसूणची पेस्ट असल्यामुळे वाटताना त्यामध्ये मी काही टाकलेलं नाही. हळद मला थोडीशी कमी वाटत असल्यामुळे परत थोडीशी हळद मी यामध्ये वाढवलेली आहे आणि सर्व छान एकत्र करून घ्यायचं. एकत्र केल्यानंतर बॅटरला तुम्ही बघू शकता हळदीमुळे हलकासा रंग बदललेला आहे. हे मिश्रण तुम्ही बघू शकता इडली आणि डोस्याला असतं अगदी त्याच पद्धतीचं आहे. याला खूप जास्त पातळ केलं तर आपला नाश्ता तळताना तेलकट होऊ शकतो आणि घट्ट केलं तर तो फुगत नाही. त्यामुळे यामध्ये पाणी अगदी अंदाजे आणि जपून टाकायचं. नाश्ता तळण्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल मध्यम ते मोठ्या आचेवरती छान गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे की नाही, बॅटर परफेक्ट आहे की नाही किंवा आपला नाश्ता फुलतोय की नाही हे चेक करण्यासाठी यामध्ये थोडंसं बॅटर टाकायचं. इथे तुम्ही बघू शकता तेलसुद्धा मस्त तापलेलं आहे आणि आपलं बॅटरसुद्धा परफेक्ट झालेलं आहे. आता तेलामध्ये थोडं थोडं बॅटर सोडायचं आणि याच्या छान पुऱ्या करून घ्यायच्या. नाश्ता तळत असताना गॅस कुठेही कमी करायचा नाही, तर मध्यम ते मोठ्या आचेवरतीच ठेवायचा. हे मिश्रण थोडंसं पातळ असल्यामुळे तेलाचं टेम्परेचर हे लगेच कमी होतं, त्यामुळे एका वेळेस खूप जास्त सुद्धा नाश्ता सोडायचा नाही. तीन ते चार एका वेळेस सोडायचं. वरच्या बाजूने हलकंसं तेल सोडल्यानंतर तुम्ही बघू शकता लगेच पुरीसारखे टम्म फुगलेले आहेत. दोन्ही बाजूने थोडंसं तळून घेतल्यानंतर आपण याला तेलामधून बाहेर काढून घेऊ. फक्त तेलामधून बाहेर काढत असताना यामधलं सर्व तेल नितळून घ्यायचं. याच पद्धतीने सर्व आपल्याला बनवून घ्यायचे आहे. या पदार्थाचं मिश्रण किंवा बॅटर हे व्यवस्थित असायला हवं, खूप जास्त पातळ नको आणि तळत असताना तेलसुद्धा व्यवस्थित तापलेलं पाहिजे. तेलाचं टेम्परेचर जरा देखील कमी झालं तर नाश्ता फुगत नाही आणि तेलसुद्धा पितो. इथे हा पण नाश्ता आपला तळून झालेला आहे, याला तेलामधून काढून घेऊ आणि याच पद्धतीने उरलेला सर्व बनवून घेऊ. टोमॅटो आणि बटाटा भाजीला मस्त दाटसरपणा आलेला आहे आणि रंगसुद्धा मस्त आलेला आहे. टोमॅटो केचप टाकलेलं असल्यामुळे याला छानसा टँगी फ्लेवर सुद्धा आलेला आहे. पण हो, हा टँगी फ्लेवर सर्वांनाच आवडतो असं नाही, त्यामुळे तुम्ही टोमॅटो केचप आवडीनुसारच टाका. आणि आपल्या डाळ तांदूळाचा नाश्ता सुद्धा मस्त झालेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाही, जाळी सुद्धा सुंदर आलेली आहे आणि टम्म फुगलेला आहे. सुट्टीच्या दिवशी हा नाश्ता तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला कसा वाटला हे न विसरता कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला.